नमस्कार मंडळी, पाहू शकता हा राजा बैल, हा आदत वयामध्ये पुसेगावचा हिंदकेसरी झालेला 2 नंबरचा फायनलिस्ट आणि आज तो घाटावर पण पळतोय 4 बैलात आणि छकडीला पण पळतोय आणि तो टॉपला पळतोय. बकासूरबरोबर कित्येक तरी घाट त्याचे झालेले आणि टॉपच्या बैलाबरोबर झालेले. आज आपल्याला भेटलेला आहे राजा बैल आणि राजा बैलाचे मालक. तर दादा नमस्कार, पहिलं नाव सांगा आपलं.
नमस्कार. नमस्कार, मी अमित सतीश खत्री, लेण्याद्री गणपती जुन्नर गोळगाव येथे राहतो आणि तिथे आमची शेती आहे, एक फिटनेस झोन आहे आणि हॉटेल व्यवसाय, मंगल कार्यालय वगैरे आहे.
आणि राजा कुठनं घेतला होता खरं? राजाची खरेदी कुठनं झाली ती?
आता राजा तसा आमचे मित्र आहेत नितीन पाटील, त्यांचा आणि माझा असा आमचा आहे दोघांचा तो, आणि त्याच्याबरोबर एक वासरू आम्ही 71,000 रुपयाला छोटी वासरं घेतली होती आणि मग त्यांनी तो शिकवला, छकडीला चालू केला आणि मग नंतर तो तिथं एकदम चांगला पळायला लागल्यावर मग आम्ही त्याला घाटात आणलं. घाटात आणल्यावर बरेचसे घाट आमचे पहिले त्याच्या आमच्या साध्या बैलांमध्ये, हलक्या बैलांमध्ये झाले, त्याचा थोडा अंदाज घेतला आणि मग त्याची जेव्हा घाटातली पळ बघितली त्यावेळेस मग चांगल्या चांगल्या बैलांचे पैरे आम्हाला घाटात व्हायला लागले.
छकडीला पुसेगावचा हिंदकेसरीचा 2 नंबरचा फायनलिस्ट होता, त्यावेळेस घरची गाडी पळालेली आपली.
हां, त्यावेळेस पेडगावला झालं होतं मैदान. पेडगावला <clears throat> आदतचं मैदान होतं आणि आदतमध्ये ह्याच्या जोडीला सुद्धा आमचं दुसरं एक वासरू होतं भद्रा म्हणून, ते नुकतंच आदतमधून दोनदाच झालेलं होतं. तो आणि हा असे दोन वासरं आम्ही पळवली होती, घरचीच गाडी पळाली होती.
कसं काय असतं एक राजाचं नियोजन कसं काय असतं घरी, एक सांगा मला.
आता राजाचं तसं सुरुवात तर चाळीसगावमध्येच त्याचं आपण म्हणतो ना की जे तालीम म्हणतो की ते तालीम त्याची तिथं पूर्ण व्यवस्थित झाली होती, कारण नितीनकडं त्याचं नियोजन पळण्याचं जे असायचं ते चांगल्या चांगल्या बैलांमध्ये, बैला बैला त्यांच्याकडे दोन गाड्या पळतात आणि मग ते बैला बैलांमध्ये पळून तो प्रत्येक बैलात जेव्हा आम्ही टाकायचो तो वरचढच व्हायचा. मग अशी चांगली चांगली बैलं बदलत तो त्या ठिकाणी सुद्धा टॉपला गेला आणि मग त्याचं नियोजन घोड्या बैलात झालं सिन्नरला आणि तिथून मग परत घाटात आला.
मग घाटात आल्यानंतर त्यांनी घाट तर एकदम चांगलेच गाजवायला सुरुवात केली आणि त्याच्याबरोबर आम्ही साताऱ्या साईडला पण जायला लागलो, कारण नितीनला त्यांच्या भागातली बैल साताऱ्याला गेलेली माहीत होती, पुण्यात पळत होती चकडीमध्ये ते माहीत होती आणि त्याचं पहिल्यापासून असायचं की शेट आपल्याला तिकडं पळायचं. म्हणून मग जुन्नरला आल्यानंतर राजाचे बरेचसे पैरे त्या भागात व्हायला लागले आणि मग आम्ही घाटातही पळवायचो आणि मैदान तिकडचं एखादं असलं चांगलं की तिकडं पण जायचो. मग असं त्याचं नियोजन व्हायचं. आणि नंतर मग घाटातला आपला सीझन थोडा कमी झाल्यावर तो जवळपास 3-4 महिने साताऱ्यालाच होता आणि तिकडं मग पळत असताना त्याचा परफॉर्मन्स बघून जे आपण म्हणतो की त्या भागातले टॉपचे बैल आहेत त्या लोकांनी जेव्हा बघितलं वासरू पळताना, मग आदतच्या मैदानांमध्ये त्याचे चांगले चांगले टॉपचे पैरे व्हायला लागले. बकासूरचा पैरा झाला, मायब्याचा झाला आणि तो त्याच्या पळाच्या जोरावर झाला. म्हणजे असं नाही झालं की आम्हाला लोकांना रिक्वेस्ट करावी लागली की बुवा आमचं वासरू टाका, कोणाला वायदी द्यायला लागली, असं काही प्रकार झाला नाही, कारण तो त्या लेवलला पळत होता. म्हणून मग तिकडच्या लोकांनी सुद्धा त्याला त्या चांगल्या बैलांमध्ये टाकायचं नियोजन केलं.
आदतमध्ये बकासूर नामांकित बैलाबरोबर पळाला, त्यावेळेस नियोजन कसं व्हायचं? बकासूर सोबत तुमचं नियोजन कसं झालं ते बकासूर सोबत?
आता बबलू चाचा जे आहेत बकासूरची गाडी हाकणारे ड्रायव्हर, तर बबलू चाचानी त्यांच्या वासराबरोबर आपला राजा हाकललेला होता. मग त्यांनी ज्या वेळेस पाहिलं की राजा काय पळतोय, त्याचा पळ बघितल्यानंतर त्यांनी लगेच ठरवलं होतं की आपल्याला हे वासरू बकासूरमध्ये हाकलायचं. आणि मग हजार माचीचं मैदान जेव्हा आम्ही एकत्र पळालो त्यावेळेस पहिलं मैदान राजाचं आणि बकासूरचं एकत्र झालं. मग तिथं राजा पण 1-2 दिवस आधी मैदानात होता, त्याचा पायरा सिकंदरमध्ये होता, ती गाडी गटपास झाली आणि सेमीला राहिली, म्हणजे बाहेर गेली. आणि बकासूरचं पण काहीतरी थोडं 19-20 झालं होतं म्हणून ती पण गाडी त्या मैदानात बाहेर गेली होती. मग हजार माचीसाठी पायरा ठरलेला नव्हता, आमचाही नव्हता आणि बकासूरचा पण नव्हता. मग बबलू चाचांचा फोन आला आणि नितीन तिथेच होता तेव्हा, तर मग नितीनचा फोन आला की असं असं बकासूरमध्ये नियोजन होतंय, बबलू चाचा विचारतायत करायचं म्हणून. मग ते नियोजन होऊन गेलं तिथं आणि देवाच्या कृपेने तिथं गाडी चांगली पळाली, राजाने चांगली साथ दिली बकासूरला आणि कडेने पळून सेमी पण कडेने पळालो आणि फायनल पण कडेने पळालो, 2 नंबर झाली गाडी तिथे.
आणि बकासूर सोबत पैरे झाल्यानंतर ना बैल खूप चर्चेत यायला लागला.
हो, म्हणजे एक असतं ना की आपल्याला कुठेतरी एक चान्स मिळाला पाहिजे.
तो चान्स मिळायची आम्ही वाट बघत होतो. त्याच्या आधी भरपूर जणांचं बोलणं व्हायचं, मग काही वेळेस घाटाचं नियोजन आणि मैदानाचं नियोजन हे दोन्ही एकत्र यायचं, त्याच्यामुळं मग काही वेळेस मैदानात जाणं होत नव्हतं. पायरा जो करायचा होता तो पायरा मोडायचा आणि घाटात पळायला लागायचं, किंवा मग घाटात चांगल्या बैलाचं नियोजन झालेलं असायचं आणि वासरू तिकडं पळणार असायचं, म्हणून मग घाटातला पायरा करता येत नव्हता. म्हणजे थोडंसं असं आमचं कन्फ्युजन व्हायचं की इकडं पळवायचा की तिकडं पळवायचा. पण नंतर एक निर्णय घेतला की आता तिकडं गेलाय, एक 4-5 महिने 6 महिने राहू द्या, तिकडंच पळू द्यात, मग पुढं काय करायचं ते बघू, असा थोडासा आम्ही एक विचार केला आणि वासरू तिकडेच ठेवलं.
बैलगाडा क्षेत्रातला जो देव मानला जातो बकासूर, त्याच्यानंतर ना मग जे पैरे व्हायला लागले, एक कोटीचा मायब्या, त्याच्याबरोबर एक नियोजन चांगलं झालं होतं तुमचं, तर ते कसं काय नियोजन झालं होतं तुमचं?
हा, माहिती आहे. हा हा हा. आता त्यावेळेस काय झालं, म्हणजे जे आपण म्हणतो की बैलाचा पळ कसा आहे त्याच्याच हिशोबाने दुसरी बैल चे पैरे ठरतात. आता ठीक आहे, त्या क्षेत्रात पण काही थोडंफार होतं, 19-20 वायद्या वगैरे असतात येते. पण जे सदाशिव सर आहेत कदम, सदाशिव मास्तर रेठरे असं त्यांना म्हणतात सगळे, तर त्यांनी वासरू पाळताना बघितलेलं होतं आणि त्यांच्या डोक्यात एकच होतं, म्हणजे जेव्हा आमचा पायरा जुळला आणि मग आमची भेट झाली मैदानामध्ये, आम्ही जाधववाडीच्या तिथल्या मैदानामध्ये गेलो होतो, हिंदकेसरीच मैदान होतं, तर त्या मैदानात आमची पहिल्यांदा भेट झाली समोरासमोर.
रेट रे.
मग तिथं गेल्यावर जेव्हा सर भेटले त्यावेळेस ते म्हणाले की फक्त या खोंडाची मी पळ बघितलेली होती आणि मी फक्त एकच अंदाज लावला होता की महिब्यामध्ये आदत वासरू जर टिकलं तर हेच टिकणार, दुसऱ्या वासरांचं काम नाही. आणि त्यांनी एवढंही सांगितलं की आम्ही महिब्याला आदतच्या मैदानात पळवणं बंद केलं होतं, कारण त्याच्यात वासरच टिकत नव्हती, कारण तळच त्याला सुट्टी इतकी स्पीड आहे त्याला, तर दुसरी वासरं टिकतच नव्हती, डायरेक्ट तास बदली व्हायचं. पण मग राजा आणि महिब्या जेव्हा एकत्र पळाले त्यावेळेस सुद्धा राजाने ते सिद्ध करून दाखवलं की मी सुद्धा तुमच्या लेवलनी पळतोय. आणि हे जेव्हा सगळ्यांना कळलं तिथून पुढं मग चांगले पैरे त्याचे व्हायला लागले. आणि तिथंसुद्धा आम्ही 4 नंबर केला होता. गाडी पहिल्या राऊंडला तर एकदम अंतराने झाली, सेमीला चांगल्या गाड्या होत्या सगळ्या गटामध्ये, तिथं कडेला गाडी आलेली होती, मग सेमी पास झाला आणि मग फायनलला सुद्धा आम्ही मध्ये लागलो, पण फायनलला अंधार झालेला होता आणि मग अंधारात पळालो, तिथेही देवाच्या कृपेने चांगलं बक्षीस मिळालं आणि चांगला नंबर गुलालात राहिली गाडी.
बैलाची एक चर्चा होती की आपले आडवली कल्याणचे राहुलभाई पाटील यांनी बैलाला खूप विक्रमी मागणी केली होती म्हणजे.
हा हा, राहुलभाईंचा फोन आला होता. तर माझ्याशी डायरेक्ट बोलणं झालं नव्हतं, नितीनशी बोलणं झालं होतं. आमचे मित्र आहेत फौजी, गोपाळ फौजी म्हणून, ते तिकडचेच आहेत चाळीसगावचे, तर त्यांचंही बोलणं झालं होतं. तर आम्ही तिघांनी ठरवलं होतं. तर ते म्हणले होते की राहुलभाईंना आम्ही सांगितलंय तुमच्याशी चर्चा करायला, तर तुम्हाला फोन येईल, तर काय करायचंय काय निर्णय घ्यायचा आहे तुम्ही त्यांना सांगा. तर त्यांचं म्हणणं होतं की डायरेक्ट आम्हाला जुगा द्या, जो पेडगावला पळाला भद्रा आणि राजा, की हे दोन्ही बैल आम्हाला तुम्ही विकत द्या. पण आमचा विषय त्यावेळेस असा होता की एखाद्या वेळी विकला तर आम्ही भद्रा विकू, पण राजाला विकायचं नाहीये. आणि राहुलभाई म्हणायचे की आम्हाला डायरेक्ट जुगाच द्या. त्यामुळं मग ते आमचं नाही जुळला व्यवहार.
एक किती मागणी झाली होती विक्रमी असा?
मागणीचं तर तसं राहुलभाईंनी किंमत नव्हती, आम्ही काही सांगितली नव्हती आणि त्यांनी काही रुपयाला मागितला नव्हता. त्याच्यानंतर जेव्हा महिब्यामध्ये पळून झाला, मग बाकी अजून चांगल्या बैलांमध्ये पळाला होता, तर सातारा भागातनंच त्याला किंमत आली होती की 61 लाख रुपयाला आम्ही वासरू घेतो, तुम्ही वासरू द्या. ज्यावेळेस तिकडचा चाळीसगाव भागातला चिक्या वासराचा सौदा झाला होता 55 लाख रुपयाला, त्याचा सौदा झाल्यानंतरच एक आठवड्याभरात हा निरोप आला होता.
55 लाख.
पण मग आम्ही म्हणलो होतं की नितीनचा फोन आला मला की शेठ असं असं, तर ते म्हणतायत तुम्ही या म्हणून, वासरू घेऊन या मैदानात, आम्ही एवढी किंमत देऊ शकतो, तर तुमचा काय निर्णय आम्हाला सांगा. तर मी सांगितलं होतं की त्यांना आपल्या घरी बोलवा, काय काय नाही पहिले आपण सगळं बसून ठरवू आणि मग पुढं काय चर्चा करायची किंवा मैदानात घेऊन मग पायरा करून द्यायचा का खारा द्यायचा आहे का काय करायचं, हे सगळं आपण घरी बसून चर्चा करू. फोनवर किंवा मग एकमेकांच्या नुसत्या निरोपावरनं हे आपण व्यवहार करणार नाही. त्याच्यानंतर मग बरेचसे मेसेज पण आले होते, फोन पण आले होते लोकांचे, ठीक आहे मग 61ला द्या, 70ला द्या, 81ला द्या. पण ते काय आम्ही योग्य ग्राह्य धरत नव्हतो. आम्ही म्हणायचो ठीक आहे, वासराची आम्हाला पहिल्यापासून डोक्यात होतं की पळण्याच्या बाबतीत पण वासरू हे काहीतरी इतिहासच करेल, आणि जर कधी विकायचा विचार झाला तर त्याची खरंच काहीतरी विक्रमी किंमत आली तर आम्ही विकायचा विचार करू, असं पहिल्यापासून आमच्या डोक्यात होतं. आणि आताही त्याच लेवलने ते पळतंय. तर बघूयात पुढं फ्युचरमध्ये काय होतंय ते.
चार बैलामध्ये यायचं कसं काय ठरवलं तुम्ही? चार बैलात आता कसं घाटामध्ये चकडीतली बैलं थोडी कमी येतात, पण तुम्ही एक नियोजन कसं काय केलं की घाटामध्ये आपल्याला राजाला झोपायचं?
हा, आता ऍक्च्युली काय होतं, प्रत्येक भागातली बैलगाडा शर्यतींची पद्धत वेगळी आहे.
हम्म.
चार बैलांमध्ये आपल्या भागात चालतात शर्यती. त्याच्यानंतर सिन्नर, नाशिक, येवला, राहुरी त्या भागामध्ये घोडाबैल चालतात. चाळीसगाव भागात, औरंगाबाद, संभाजीनगर भागात बैला बैलांमध्ये शर्यती चालतात. मुंबई भागात पण दोन गाड्या बैला बैलांच्याच चालतात. म्हणजे प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. मग आता नितीन चाळीसगावला राहतोय तर त्याच्याकडे छकडीची पद्धत आहे. मी इकडे राहतोय, आपल्याकडे चार बैलांची पद्धत आहे. मग आमचं एक असायचं की वासरू पळतंय चांगलं किंवा आधी बैल तिकडनं आम्ही खरेदी करून इकडं घाटात आणायचो. पण मी एक बघितलं की ती बैल जी छकडीची आहेत, म्हणजे 2010 पासून मी जवळपास आवड आहे म्हणून या क्षेत्रात शेती करता करता असतो. पण मी एक बघितलं की तेव्हापासून आजपर्यंत हे वासरू ज्या लेवलने आल्यावर पळालं तसा एक पण बैल अजूनपर्यंत माझ्या अनुभवाने पळालेला नव्हता. मग मी ठरवलं की हे वासरू काहीतरी खरंच रेकॉर्ड करणार आहे. आणि नितीननी पण सांगितलं होतं, शेठ वासरू माझ्या अंदाजाने सुद्धा एकदम चांगलंच पळतंय, ते काहीतरी चांगलं नाव करेल, तर बघा तुम्ही कसं करायचं ते. आणि मग त्याचं नियोजन आम्ही लावत गेलो. मी इकडं असल्यामुळं मी घाटात पळवायचो, त्यांना ती आवड असल्यामुळे ते म्हणायचे मैदान करायचं, म्हणून मग आम्ही मैदानात पण पळवायचो. म्हणजे असं कधीच झालं नाही की इकडं नको तिकडंच पळवू, तिकडं नको इकडंच पळवू. मग आणि तो पण साथ द्यायचा. देवाच्या कृपेने त्यांनी तर एवढी साथ दिली की आजपर्यंत कधीच कुठं त्यांनी नाराज केलेलं नाही. म्हणजे त्याला घाटात जरी झुपलं तरी तो त्याच पद्धतीने काम करतो आणि छकडीमध्ये जरी झुपलं तरी तो त्याच लेवलला काम करतोय. म्हणजे खरं तर त्यांनी आम्हाला खूप साथ दिली, त्याच्यामुळं आम्ही एवढं पुढे जाऊ शकलो.
आता खंडोबाची यात्रा झाली वडदच्या घाटामध्ये, घरचं एक जुकाट बघायला भेटलं.
हा,
आपला आदत खंड्या बिट्ट्या आणि राजा हे घरचं एक जुकाट आम्हाला तिथं बघायला भेटलं होतं.
बुट्या, हा हा हा.
कसं होतं?
आता ऍक्च्युली काय झालं, हे खूप दिवसापासून आमच्या डोक्यात होतं की राजा आणि बुट्ट्या एकत्र पळवायचे, पण तरी सुद्धा आम्ही घाबरायचो की बुट्ट्या जर राजात झुपला, कारण काय झालेलं आहे, आजपर्यंत जेवढी बैल आम्ही राजामध्ये टाकली ती टिकू नाही शकली.
हां.
म्हणजे राजा त्यांना ओढूनच घेऊन जायचा घाटामध्ये तरी. आणि छकडीला मग एकदा आम्ही बुट्ट्या आणि राजा हाकललेले होते, तर बुट्ट्या ह्याला कमी नव्हता झाला, ह्याच्या बरोबरीनेच पळत गेला होता. तर तो पायरा एकदा आम्ही छकडीला याचा काढला होता. त्यावरनं थोडं मला वाटायचं बुट्ट्या काय राजामध्ये टिकल, दम सोडणार नाही. आणि मग तोही चाळीसगाववरनं मी 5-6 महिने झाले इकडं आणला. इकडं आणल्यावर त्याचे घाट चालू केले, तर घाटातही तो एकदम चांगला पळतोय. बाऱ्या त्याच्या होतातच आहे सगळीकडं. आणि कितीही कशीही बैलं टाकली, कितीही दाबणारी बैलं असू द्या, रेटणारी बैलं असू द्या, पण तो आजपर्यंत कधीच हटलेला नाही. त्याच्यामुळं आम्ही त्याला बुट्ट्या डॉन म्हणायला लागलोय. एक वेताळबाच्या घाटात तर आम्हाला एक असा बैल मिळाला होता का जाणून बुजून तो पळता पळता डायरेक्ट दाबून टाकायचा त्याला, पण वासरू कितालावर चढून पळायचं पण ते थांबलं नाही.
मग त्या दिवशी आम्ही बघितलं की ह्याची जिद्द काय आहे ती, आणि मग त्या जिद्दीच्या ह्याच्यावर आम्ही सगळे त्याला बुट्ट्या डॉन म्हणायला लागलो. आणि मग मी ठरवलं की आता वडज, धामणखेल आणि शिवनेरी हे आमच्या जुन्नर तालुक्यातले एकतर खंडोबाचे नामांकित घाट आहेत आणि शिवनेरीचा आमचा गावातलाच घाट आहे. मग त्या घाटांवर आपल्याला घरची बारी करायची म्हणून मग मी ह्याचा जुळलेला पायरा होता 14 तारखेचा आणि त्यांनी तिकडे जुळवलेला होता. मग बैलही चाळीसगावलाच होता. जवळपास आता 3-4 महिने झाले बैल चाळीसगावलाच आलेला आहे, आता तिथेच असतो. तर तिथून मग मुंबईला जातो मैदानांसाठी, किंवा मग आता आपल्या संभाजीनगरमध्ये पण त्या भागात चाळीसगाव भागात भरपूर चांगली मैदानं मोठमोठी व्हायला लागली, म्हणून मग बैल आता घरीच ठेवलेला आहे. तर तिकडचा पायरा ठरलेला होता 14 तारखेचा, पण म्हणलं नाही, मला हे तिन्ही घाट करायचेत, वासरू पाठवून दे. आणि 11 तारखेला रात्री 10-10:30 वाजता वासरू घरी उतरलं. 12 तारखेला वडदच्या घाटात आम्ही बारी केली, मग तिथे घरचीच बारी केली, बुट्ट्यान राजा झोपले होते जुकाटावर. आणि तिथं 11:46 बारी झाली पहिली, आणि फायनलला 11:70 झाली, 3 नंबर फायनल झाली. आणि त्यावेळेस ज्या स्पीडने बुट्ट्या पळाला तर राजामध्ये आजपर्यंत एकमेव बैल आमच्या नजरेने टिकलाय तो फक्त तोच आहे. आणि त्यावेळेस खूप आनंद झाला की बा चला घरची बारी आपली जुळली. आणि खूप दिवसापासून आमच्या डोक्यात होतं की राजाला आपल्या घाटातल्या क्षेत्रातला हे जे टॉप 10मध्ये पळतात बैल त्यातला एखादा बैल आपल्याला जुळवायचा. पण आता आपल्याकडे कसं आहे तुम्हालाही माहिती, जोपर्यंत बैल खरंच लोकांना कळत नाही की हा बैल ह्या लेवलला पळतोय तोपर्यंत तसं कोणी डेअरिंग करत नाही झोपायचं. आणि एवढे टॉपची बैल लगेच मग ह्याचा हा बैल छकडीला पण पळतोय, घाटातही पळतोय, मग लोक थोडं हेच करायचे की छकडीला पळतोय, घाटात खरंच पळल की नाही पळल, आपल्या बैलांमध्ये टिकल का नाही टिकल, असा विचार सगळेच करायचे. पण आमचं राहुल शेठ बरोबर बोलणं झालं होतं. राहुल शेठशी बोलणं झालं असताना त्यावेळेस त्यांच्याकडे आम्ही गेलो होतो, त्यांना सांगितलं होतं की आपल्याला देवाचा आणि राजाचा पायरा करायचा आहे, एखादा घाट आपण करून बघू म्हणून. तर त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं की देवा आपण झोपू राजामध्ये, आता सध्या थोडा आजारी आहे, तो एकदा व्यवस्थित झाला तर मग आपण करू म्हणून. आणि नेमकं योगायोगाने काय आलं की आता राजा आला आणि मग वडदची बारी आम्ही केली आणि म्हणलं धामणखेलला बारी करायची तर आपण एकदा त्यांना विचारून बघू येत आहेत की काय म्हणून. म्हणून मी फोन केला सहज की राहुल शेठ राजा आलेला आहे, देवा तुम्ही धामणखेलच्या घाटात घेऊन या, आपल्याला पायरा करायचा आहे. त्यांनी काहीच विचार न करता मला डायरेक्ट सांगितलं की शेठ आम्ही येतो, काय हरकत नाही, तुम्ही जुळवून ठेवा नियोजन सगळं. आणि मग ते धामणखेलला आले. म्हणजे ते आपण म्हणतो ना की देवाच्या कृपेने असा एखादा योग जुळून येतो की तो त्या दिवशी खरंच आला. आणि धामणखेलला जेव्हा आम्ही बारी झोपली, देवाची राजाची बारी जेव्हा आम्ही धामणखेलला केली तर 11-11 म्हणजे आकडा सुद्धा असा शुभ आला की डायरेक्ट रेकॉर्ड ब्रेक बारी झाली. दोन्ही दिवसात बारी आतून आली, 11 सेकंद 11 मिली पॉईंट. त्या दिवशी मग घाटात थोडी गर्दी झाली होती, बाऱ्या उरकल्या नाही म्हणून फायनल नाही झाली. मग मला राहुल शेठ म्हणले होते की आपल्याला ती बारी जर तिथं बैलांचं व्यवस्थित जुळलं टिपण तर मग एक घाट आपण आजचा जो आहे रासेचा तो करू.
रास.
मग राहुल शेठला तेव्हाच मी सांगितलं होतं की ठीक आहे, काय हरकत नाही, जर तिथं बारी झाली तर आपण तशीच तिकडं करूयात म्हणून मग आज आम्ही इकडे आलेलो.
आणि आज पण चांगली बारी झाली, 11:54 बारी झाली.
हां,
बैल चांगली पळाली. आणि काय सांगसान, आज नियोजन चांगलं होतं देवाबरोबर, तर देवा बैल कसा वाटला तुम्हाला?
नाही, देवाबैल तर आम्हाला पहिल्यापासून म्हणजे आपण म्हणतो ना की एक मनात असं हे भरलेलं असतं की ह्या क्षेत्रातला आपल्याला चांगला पायरा करायचा आहे. तर पहिलं नाव मला देवाचंच आलं डोक्यात की आपल्याला राजाचा पायरा करायचा आहे तर तो देवाबरोबरच करायचा बैलगाडा क्षेत्रात, म्हणजे आपल्या घाटामध्ये तरी. म्हणून मग पहिल्यापासून माझ्या डोक्यात तेच असायचं की नाही, आपल्याला पायरा पहिले घाटात करायचा आहे चांगल्या बैलांमध्ये, टॉपच्या बैलांमध्ये, तर देवाचा करायचा. तसं माझं बऱ्याच जणांचं अजून बोलणं झालेलं आहे, पण अजून काही योग आला नाही बाकी दुसऱ्या बैलांबरोबर झोपायचा. तर देवाचा पायरा आता झालाय, 2 घाट आमचे झाले, एक धामणखेल झाला, तिथं तर रेकॉर्ड ब्रेक बारी झाली आणि आज सुद्धा बारी खूप चांगली झाली. त्या मानाने मी म्हणतोय की वासरू जसं पळतंय, प्रवास करून आलंय, मग 9 तारखेलाही त्याचं तिथं मैदान झालं होतं. 9ला तिथं 3 फेऱ्यांचं मैदान झालं होतं. 11ला त्यांनी गाडीत भरला, रात्री घरी आला 10:30ला, 12ला वडदचा घाट झाला, 13चा आराम झाला, 14ला धामणखेलचा घाट झाला, 15चा आराम झाला आणि आज इकडं आलोय. आणि अजून एक घाट आम्हाला असाच करायचा आहे धावपळीमध्ये, उद्याचा आराम होईल आणि शिवनेरीचा घाट होईल आणि मग त्याच्यानंतर घाटातलं राजाचं थोड्या दिवसाचं थांबवणार आहे, कारण परत मैदानं आहेत, मग त्याला एक आठवड्याभराचा आराम राहील आणि मग तो मैदानाला पळेल.
थांबवणं. चालतंय दादा, धन्यवाद. राजाची चांगली माहिती दिली.
<laughs>
आणि खरंच एक सांगायचं म्हणजे कमी दिवसात राजाने लय मोठं नाव केलेलं आहे. ज्यावेळेस बैलगाडा क्षेत्रात एखाद्या व्यक्तीचं नाव होतं ते जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात गाजतं. आज तुमचं नाव सगळ्या महाराष्ट्रात गाजतंय, छकडी क्षेत्रात पण गाजतंय आणि आता घाटावर पण गाजतंय.
बरोबर बरोबर. नाही, आणि हे कसं आहे की आपण म्हणतो ना की एखादा माणूस आपण म्हणतो की बुवा चांगली कर्म किंवा आपल्या आईवडिलांची, आजोबा पंजोबांची पुण्याई किंवा देवाचं काय आपण करतो ते सगळं एकत्र होऊन मगच ह्या क्षेत्रात माणूस टिकू शकतो. कारण सोपं नाही आहे तसं पाहायला गेलं तर हे क्षेत्र बारी जुळवणं म्हणजे बऱ्याच लोकांच्या पिढ्यानपिढ्या गेलेल्या आहेत या क्षेत्रामध्ये, पण तरी सुद्धा बऱ्याच अडचणी लोकांना येतात.
तर त्या मानाने तसं पाहायला गेलं तर मी म्हणजे आम्हाला काय घरी कुणाला कशाचा नाद नाही आहे, बैलांचा नाही, घोड्यांचा नाही. मलाच कसं काय या क्षेत्रामध्ये नाद लागलाय हे माहीत नाही. पहिल्यापासून मला घोड्यांची आवड आहे आणि शेती सांभाळत असताना मग आता बैलांची पण आवड लागली आणि त्यातून देवाच्या कृपेने वासरं पण इतकी चांगली चांगली जुळली. आता आमची घरची सुद्धा वासरं अशीच पळताना कांड्यावर पळतायत, जुकाटात पळतायत आणि एकदम चांगली पळतायत. ते देवाच्या कृपेने सगळे योग व्यवस्थित जुळून आले म्हणून आम्ही या क्षेत्रात आता काहीतरी पुढे करू शकलो. आणि अशीच देवाची कृपा दृष्टी आमच्यावर राहू दे, म्हणजे राहावी चांगली आणि इथून पुढं सुद्धा आमचं नाव असंच राहावं आणि आमच्याकडनं चांगलं काम या क्षेत्रात होत जावं, एवढीच मी देवाला प्रार्थना करतो.
चालतंय, धन्यवाद.
चल चल.